नहीं चलेगा।
नहीं चलेगा, नहीं चलेगा।
अत्याचार नहीं चलेगा।
नहीं चलेगा, नहीं चलेगा। ओके, आपल्यामध्ये पास्टर सिमोन आहेत वर्षाहून, तेही आपल्याला दोन शब्द बोलणार आहेत. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया.
धन्यवाद. प्रभू येशूच्या नावामध्ये सगळ्यांना प्रेमाचा सलाम. बोला येशू ख्रिस्त महाराज की.
जरा जोरात आवाज येऊ द्या.
बोला प्रभू येशू ख्रिस्त महाराज की. आम्ही धन्यवाद देत आहोत, विशेष करून या ठिकाणामध्ये मंचावर उपस्थित वेगवेगळ्या पक्षातून जे कार्यकर्ते, राजकीय, सामाजिक जे नेते आहेत आणि आम्हा ख्रिस्ती समाजाच्या पाठीशी आहेत, आम्हाला मदत करताय, आमच्यासाठी उभे राहतात. आम्ही पुन्हा सर्व ख्रिस्ती समाज आपलंही मनपूर्वक आदर करत आहोत, सन्मान करत आहोत. विशेष आम्ही भारतीय एक ख्रिश्चन समाज प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावावर विश्वास ठेवून, प्रभू येशू ख्रिस्ताला स्वीकार करून आम्ही त्याच्या शिकवणीवर चालत आहोत. आताच आमदार साहेबांनी सांगितलं की आम्ही लोक पहिलं दारू प्यायचं, बिड्या प्यायचं, गुटखे खायचं. गोपीचंद पडळकर, तू तर असं मंगळसूत्र चोरतो, पण आम्ही घरं फोडायचं. पण तेच आम्ही आज येशू ख्रिस्ताला विश्वास ठेवून आमचं जीवन परिवर्तन झालं, आमचं मन परिवर्तन झालं. अहो, एक दिवस आमचेच लोक, आमचे शेजारी म्हणायचं, हा सीताराम मरून जाईल पण सुधारणार नाही. पत्नीला सांगायचं, हा दारुड्या तुला मारून टाकेल. पण येशू ख्रिस्त भेटला, आमच्या घरामध्ये येशूची शांती आली, आमच्या आईवडिलांना आनंद झाला. आम्ही घरं फोडणं बंद केलं, खिसे कापणे सोडून दिलं, व्यभिचार काम सोडून दिलं. आम्ही त्या येशूला भिवून वागतो. आमचं हे जीवनाचं परिवर्तन झालं. आज आमच्या घरामध्ये शांती आहे, आनंद आहे. आणि त्याच्यासाठी प्रिय मित्रांनो, जो प्रभू येशू ख्रिस्त आम्हाला मिळाला, त्याने आम्हाला शांती, आनंद, आम्हाला आशीर्वादित केलं. तो म्हणतो, जो तुम्हाला श्राप देतो त्याला आशीर्वाद द्या, जो तुमचं वाईट करतो त्याचं तुम्ही बरे करा. हे प्रभू येशूचं शिकवण आहे. गोपीचंद पडळकरचं नाश व्हावं अशी आमची इच्छा नाहीये. तो जिवंत देवाला, जो येशू आम्हाला मिळाला, त्या येशूला ओळखावं, त्याचं जीवन बदलावं.
जो आत्मा जो आहे, हा आत्मा अमर आहे, आत्माला मरण नाहीये. या देहेमध्ये राहून गोपीचंद पडळकर, तू त्या देवाला विरोध करतोस, पण आत्मा अमर आहे. एक दिवस या देहेमध्ये मरणार, पण आत्मा जेव्हा तो न्याय करेल परमेश्वर, त्या दिवशी जर तू मरण्याच्या अगोदर प्रभू येशूला स्वीकारलं आणि तारण प्राप्त करून घेतलं, स्वर्गात आनंद होईल. नाही जर स्वीकारलं, आठवण करशील एक दिवस की हो, या ख्रिस्ती समाज, मला वाटलं की यांच्याकडे ताकद नाही, पण यांचा बाप तिथे बसलेला आहे, तुमचा न्याय करणार आहे. सर्व मानवजातीसाठी परमेश्वराचं वचनात त्याने बायबल पवित्र शास्त्र योहान 3रा अध्याय 16 वचनामध्ये असं म्हटलंय, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवील त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन मिळेल. देवाने, परमेश्वराने जगावर प्रेम केलेलं आहे, एखाद्या जाती, एखाद्या धर्मावर नाही, एखाद्या समाजावर नाही, त्याने संपूर्ण जगावर प्रेम केलेलं आहे. तो काळा असो, तो गोरा असो, तो गरीब असो, तो श्रीमंत असो, तो उच्च शिक्षण झालेला असो, तो अनपढ असो, सगळ्यांवर प्रेम करणारा प्रभू येशू ख्रिस्त. आणि तेच आम्हाला त्याने शिकवलेलं आहे आणि त्यानुसार आम्ही चालत आहोत, जगत आहोत. आम्ही त्या गोपीचंद पडळकरला त्याने जे वक्तव्य केलं त्या ठिकाणामध्ये, आमच्या ख्रिस्ती धर्मगुरूंना जो कोणी सैराट करेल त्याला 11 लाख रुपये आम्ही बक्षीस देऊ, जो कोणी त्यांना हातपाय तोडेल त्यांना 5 लाख रुपये आम्ही बक्षीस देऊ, जो त्यांना मारहाण करेल त्याला 3 लाख रुपये बक्षीस देऊ आणि जो शिवीगाळ करेल त्याला आम्ही 2 लाख रुपये बक्षीस देऊ. असं वक्तव्य करणाऱ्या त्या गोपीचंद पडळकरला आम्ही सर्व ख्रिस्ती बांधव मिळून आम्ही त्याचं निषेध करत आहोत, त्याला विरोध करत आहोत. आम्ही ख्रिस्ती बांधव कोणाकडे आता भीक मागत नाही आणि कोणाची पडलेली वस्तू आम्ही उचलत नाही, सापडली तरी आम्ही परत करतो. हे बायबल आम्हाला शिकवलेलं आहे. येशूने सांगितलं, जो उपाशी असेल त्याला खायला द्या, जो तहानला असेल त्याला पाणी पाजा, जो उघडा असेल त्याला कपडे घाला. ओ गोपीचंद पडळकर, काही तुम्ही कधी आमच्या उघड्या अवस्थेत आलात काय? काय ज्यावेळेस आम्ही उपाशी होतो तेव्हा तुम्ही आलात काय? आमचा हा निषेध आहे गोपीचंद पडळकरला की त्याने हे लक्षात ठेवावं. आणि शासनाला आमची विनंती आहे की असं जे संविधानाच्या विरुद्धमध्ये, कायद्याच्या विरुद्धमध्ये जरी ते आमदार असते गोपीचंद पडळकर, पण ज्यावेळेस ते कायद्याच्या विरुद्ध जातात तेव्हा शासनाने त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे, त्यांची आमदारकी रद्द करायला पाहिजे. कारण असं लोक जर असं सत्तेवर राहतील तर समाजामध्ये तेढा निर्माण करतील, आमच्यामध्ये भांडण लावून दिले त्या लोकांनी. त्याच्यासाठी आम्ही त्यांना जाहीर निषेध करतो. माझे दोन शब्द या ठिकाणामध्ये सांगतो.
धन्यवाद.